आहेत आणि मी एक ते तीन अंक मोजता, तुम्ही उठून उभं राहायचं आहेत. तुम्ही तमाशा मावशी आहात, तुम्ही तयार व्हायचं. मावशी चला, एक दोन तीन ॲक्शन. मावशीचं ॲक्शन. हा तयार व्हायचा, चाळावर बांधा तुम्ही पण. हा आणि सुरू होणारा तमाशा जोरदार आणि जागता जागेवर तुम्ही पण सुंदरपैकी म्युझिक. हा डोलकी पटवर्धन डोलकी वाजायचं जागता जागेवर सुरू होणार आहे. एक दोन आणि तीन. खाली बसून डोलकी वाजायचं आहे, खाली बसायचं आहे.
नेहमीच राया तुमची घाई, नका लावू ग ठोड बांधायला. येऊ कशी तशी मी नांदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला. सण वर्षाचा आहे दिवाळी, आज राहू जाऊ उद्या सकाळी. जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी, भात मी घातलाई रांधायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला. गाव हाय आपल्या बारा कोसा, डोकं तुमचं असं कसा, उन्हातानात चालण्याचा त्रास, उन्हातानात चालण्याचा त्रास, दिल्या त्या चपल्या सांधायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला.
पैसेच पैसे. हा तुम्हाला यायचं आहे पैसे.
बाबा गेले हो परगावा, निरोप त्यांचा घ्यायला हवा, नाही विचारलं थोरल्या भावा, नाही विचारलं थोरल्या भावा, आई गेली पाणी शिंदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला. तुम्हाला सजना सांगते ऐका, चालवू नका तुमचा हे का. येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला.
बस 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 तमाशा.